भविष्यात ही काळाची गरज आहे. म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात, उपवने लावावी जलाशय निर्मावी नगरीची रचावी नानाविधे. हे सगळं सोडून द्या. तहान लागली, आता काय करावं, काहीच नाही. कोणी त्रासुनी पाला भक्षिती, त्रासले ते सगळे सैनिक, पाणी नाही भेटन म्हणून पाला खायला लागले. कोणी लघु शंका सेविती, काय विचित्र गती आली पान. भविष्यात असं होणार आहे बरं का. झाडं लावले नाही, पाणी वाचवली नाही तर ही परिस्थिती आपल्यावर पण येणार आहे. आणि करावं लागतं, हे रिसर्चर असतात ना, त्यांना त्याच्यावर अल्टरनेट करून त्याला ते प्यावं लागतं. इथं लिहिलेलं आहे, कोणी लघु शंका सेविती, कोणी तरुच्या सावली क्षिती, धरुणिया पडियेले, काही झाडाच्या सावलीनं पडले. आईशी पुतना आहाळपणी व्यापिली आहे तृषे करुणी, रावही तैसाच क्लेशे काननी, पाणी पाणी म्हणतसे प्राण झाला कासाविस, हृदयीन साठवे श्वासोश्वास, मुखी कोरड पडली विषे संजीवा लोटू लागले. ऐशे क्लेशाचे प्रकरणी श्री दत्तात्रेय काननी, गुप्तवेशे असुनी राया मांगे हिंडतसे. देव नवल पाहत असतो भक्ताचं, त्रासही तोच घ्यायला लावतो, त्रासही तोच देतो आणि गंमतही तोच घेतो. हे सगळं चित्र दत्तात्रय गुप्तवेशाने बघू लागले. काहींचा श्वास बंद पडला. दत्तात्रयाने काय केलं बघा, तो विपिनीमध्ये गोंगावत फिरत असताना काय करी यात्री सुत, मायेचे सरोवर रचुनी ते थनचंदे व्यक्त दाखवी. एक मायेनं सरोवर तयार केलं, तळं तयार केलं पाण्याचं, आणि त्या पाण्याच्या तळ्याजवळ एक छोटीशी पर्णकुटी बनून दत्तात्रय थांबले. भरपूर झाडं आहेत, पक्ष्यांचा किलबिलाट आहे, सुंदर शीतळ छाया आहे, निर्मळ असं पाणी आहे आणि पर्णकुटीमध्ये अत्री आत्मज प्रत्यक्ष भगवान दत्तात्रय बसलेले आहेत. त्या जंगलामध्ये फिरत असताना भर्तरीनाथ फिरता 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 त्या सरोवराजवळ आले आणि ते पाणी बघून धावत गेले आणि त्या सरोवराकाठी जाऊन ते पाणी पिण्यासाठी त्याला स्पर्श करण्याचा प्रयत्न करू लागले. आता स्पर्शावे ओंजळात, तो तिकडून उठला अत्री सुत, प्रत्योदक करे कवळून हात, रायावरी धावला. यांनी पाणी उचललं पिणार, एवढ्यात तिकडून भगवान दत्तात्रय उठले आणि धावले. ए कोण आहे तिकडं?
एकदम घाबरले भर्तरीनाथ महाराज, काहीच बोलता येत नाही. टकमक टकमक बघू लागले दत्तात्रयाकडं. अवधूत म्हणे कारे मौन, धरुणी काही न बोलसी वचन, माता पिता गुरु कोण तव देही मिरवले. ए का बोलत नाही, कोण आहेस तू, तुझे मायबाप कोण आहेत, तुझे गुरु कोण आहेस सांग. माता पिता गुरु सहित सांगुनी करी उदक पाना ते ना तरी सेविता पावसी मृत्यून जीवन येथे चेहराया. ऐशे ऐकुनी भर्तरीनाथ पदावरी लोटला त्वरित, नमुनी जन्मकथे सहित अत्रिसुता सांगितले. भर्तरी माता पात्र साठवणी, पिता मिरवला मित्र वरुणी, ऐशे प्रकरण दत्ता लागुनी मुळापासून सांगितले. त्यांनी सांगितलं माझी आई भर्तरी, माझा बाप सूर्य. बर, आणि मग विचारतात दत्तात्रय गुरु कोण आहेत सांग. एरी म्हणे गुरु कोण, भर्तरी म्हणे नाही अजून. आयुष्य ऐकून अत्री नंदन बोलता झाला तयासी. कोण गुरु आहेत? गुरुच नाही केला म्हणे महाराज मी अजून. म्हणे राया व्यवस्थित मिरवलीशी या देहाते, अद्यापि गुरु नाही तुते भ्रष्टबुद्धी मिरवशी. आणि मग दत्तात्रय चिडले, आ युवराज म्हणून जीवन जगतो ना अजून गुरु नाही तुला, भ्रष्टबुद्धी असतो. कितीही मोठा असू द्या माणूस, पण गुरु नसू द्या जीवनामध्ये. ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. म्हणून गुरु करावा माणसाने जीवनात. नामदेवराय फार विद्वान होते. आळंदीला सभा भरली, आळंदीमध्ये आप्पा, आणि त्या सभेमध्ये सगळे मोठ्या मोठ्या विद्वत्तेच्या गप्पा चालल्या. आणि त्या सभेमध्ये बसल्या बसल्या मुक्ताई आई साहेबाला सुचवला, म्हणे आई साहेब तुम्ही इथे आहात ना? म्हणे हो. जरा परीक्षण करा बरं कोण कसं आहे. आणि मुक्ताई आई साहेबांनी चाचपणी करण्याच्या सूचना दिल्या. कोणाला? गोरोबा काकांना. गोरोबा काका काय हे सगळे मटके इथं जे बसलेत ना, या मटक्यातलं कच्चं कोणतं आणि पक्क कोणतं तपासावर, कारण चाचपणी करून घ्या हा अधिकार सांगण्याचा अधिकार आईसाहेब मुक्ताबाईला आहे. म्हणून गोरोबा काकांना थापटी घेतली. थापटी असं असतं पहा, ते बॅट सारखं कुमारदादाच्या आव्यामध्ये असतं, ते आव्यामध्ये आपण पाहिलं असेल. अशी थापटणी घेतली आणि एका एकाच्या डोक्यात मारायला सुरुवात केली. कोणीच हा सोस केलं नाही. पण जेव्हा नामदेव महाराजाच्या डोक्यात थापटणी मारणार, हो ते म्हणलं काका मारू नका. आणि मग गोरोबा काकांनी सांगितलं, मुक्ताई काय हे पाय, हे कच्चं मडकं इथं. ते कच्चं का होतं? त्यांनी गुरु केले नव्हते. आणि मग नामदेव महाराजांना गुरु करायचं सुचवलं. जा तुम्ही गुरु करा. कुठे? औंढ्या नागनाथाला. औंढा नागनाथ म्हणजे मृत्यू लोकातलं कैलास. मेल्यावर कैलासात जाता येतं की नाही माहित नाही आपल्याला, पण मेल्यावर लोक नावं लावतात कैलासवाशी. कुठे गेले काय माहित का, अजून इथंच वाड्याने हिंडू राहिले.
आत्मा भटकती आत्मा, पण नाव लावतेत कैलासवासी. ज्याला जिवंतपणी कैलासाला स्पर्श करायचा असेल त्याने औंढ्याला जावं. नागेशंच दारुकावणे असं वर्णन आलेलं. आणि म्हणून त्या विसोबा खेचर नावाच्या सिद्ध पुरुषाला गुरु म्हणून स्वीकारण्याकरता नामदेवराय तिथं गेले. पण गेल्यानंतर नामदेवरायांनी जे दृश्य पाहिलं ते फार विक्षिप्त करणार होतं. विसोबा खेचर आपले दोन पाय भगवान शंकराच्या पिंडीवर ठेवून झोपले होते. आणि मग नामदेवरायाच्या मनामध्ये क्लिष्ट निर्माण झालं, अरे ज्याला गुरु करायचं म्हणून आपल्याला सांगितलं, ज्याला गुरु करण्यासाठी आपण आलो, हा कसला गुरु? दोन पाय या महादेवाच्या पिंडीवर ठेवून झोपलाय. हे परतीला निघाले आणि विसोबा खेचरांनी सांगितलं, नामदेवा, ज्या उद्दिष्टाच्या पूर्ती करता तुम्ही आलात ते न करताच जायला निघाला, थांबा. हो, मी गुरु म्हणून स्वीकारायला आलो होतो तुम्हाला, पण तुम्ही गुरु म्हणून स्वीकारण्याच्या पात्रतेचे नाहीत. काय झालं, तुम्ही शिवपिंडीवर पाय ठेवून झोपलात, हे कोणतं गमक आहे? मग विसोबा म्हणतात, नामदेवा एक काम करा ना, जिथं पिंड नाही ना तिथं माझा पाय ठेवा. म्हणून दोन पाय उचलले विसोबांचे आणि जिथं पिंड नाही अशा रिकाम्या जाग्यावर ठेवण्यासाठी पाय घेतले. जिथं पाय ठेवणार तिथं पिंड बाहेर पडायचे. आणि मग लक्षात आलं, कळो आले गुरुचे महिमा. नमो विशदबोध विदग्धा विद्यारविंद प्रबोधा पराप्रमेय प्रमदा विलस्या नमो संसार तम सूर्या अपरमित परमवीर्या. मग लक्षात आलं हे साधारण नाहीयेत, हे अनन्य साधारण आहे. आणि मग पाय धरले, पाय तुमचे गुरु राजा हीच माझी देवपूजा. आणि मग गुरु केला. तसं भर्तरीनाथाला विचारलं, तुमचे गुरु कोण आहेत? म्हणे मी गुरुच नाही केला. ज्यांनी केले नसतील त्यांनी करा. गुरुमंत्र घ्या. गुरुमंत्र एक साक्षात्कार आहे, गुरुमंत्र एक दिव्य अनुभूती आहे. फक्त त्या गुरुनी दिलेल्या साक्षात्काराला जागता आलं पाहिजे आणि त्याच्यात स्वतःला जगता आलं पाहिजे. तुम्हाला गुरु जो गुरुमंत्र देतात ना तो एवढा अद्भुत आहे की तुमच्या जीवनातल्या प्रत्येक समस्येचं समाधान त्याच्यामध्ये. बऱ्याच वेळा असं होतं, श्री गुरुनी दिलेला गुरुमंत्र आपल्या कानामध्ये गुरुजींनी सांगितला की तो मंत्र आपण अनेकदा ऐकलेला असतो, बऱ्याच वेळेस आपण ऐकून पावलेलो असतो त्याला. मग आपण म्हणतो हे तर मला माहिती होतं, यांनी सांगितलं हे, ते तुम्हाला माहिती जरी असेल, श्री गुरु ती मंत्रावळी तुमच्या कर्णामध्ये ओपत असताना त्या मंत्राला सिद्ध करतात, त्याच्यावर लक्षावधीचा जप करतात आणि तो जप करून एका विशिष्ट पद्धतीनं तो मंत्र तुम्हाला दिला जातो. आणि नंतर तुमच्या संकट काळात जर तो मंत्र तुम्ही जपला तर निश्चितच त्या मंत्राच्या जपण्याने तुम्हाला फळ उचित भेटतं. बोलिये गुरुदेव भगवान की जय. ज्यांनी ज्यांनी गुरु केले नसतील त्यांनी गुरु करा, पण पाणी पीना छान के और गुरु करना पहचान के. पानी पीना हो तो बिल्कुल देखकर साफ सुथरा है या नहीं है वो देखकर पीना चाहिए. और गुरु करना हो तो बिल्कुल गुरु का चरित्र देखो, गुरु का अभ्यास देखो, गुरु की साधना देखो, गुरु जी क्या करते हैं, हमारे गुरु बनाने के पात्र है या नहीं, ये सब चीजें देखो और बाद में उनको गुरु बना लो. वैसे गुरु बना लोगे तो पछताओगे. कई लोग कहते हैं कि हमने भगवान विष्णुदेव को गुरु मान लिया, कई लोग कहते हैं कि हमने इनको इनको गुरु मान. जो मूर्त अमूर्त होते हैं ना, मतलब मूर्ति में होते हैं ना, वो तो हमारे आराध्य होते हैं. हम कहते हैं ना, जैसे नाम लगाते हैं, बोलो गुरु गोरक्षनाथ भगवान की जय, उनको भी हम गुरु ही कहते हैं. परंतु गुरु हा मूर्तीच्या स्वरूपातलं ते आमचं अधिष्ठान आहे. प्रत्यक्ष जिवंत ज्वलंत एक गुरुचं अधिष्ठान आपल्याला असावं. कारण तुमच्यावर आलेल्या सगळ्या आपत्तीला, सगळ्या संकटाला निवारण करण्यासाठी गुरु एक माध्यम आहे. देवापर्यंत जर तुम्हाला सूचना पोहोचवायची तर देव सुद्धा पहिले हे विचारतो की गुरु केलेला आहे की नाही. तुम्ही भलेही म्हणताल गोरक्षनाथाला अलक जगा देना निरंजन, अलक जगा देना, अलक जगा देना निरंजन, अलक जगा देना,
जगा दे जगा दे जगा दे जगा दे जगा दे जगा दे, अलख जगा दे निरंजन, अलख जगा दे, जगा देना निरंजन, अलख जगा देना. तेरी अलख हो धुली रखो रख, अलख में सबके पर हो. तेरी अलख हो धुली रखो रख, अलख में सबके पर हो. धुली की थोड़ी भभूति उठा दे, मार के मंत्र ध्यान लगा दे. ओ तेरा दिमाग निरंजन, अलख जगा देना निरंजन, अलख जगा देना.
हे आमचे पलीकडे बसलेले युवा टीम आहे सगळे, ही फक्त म्हणते भजन म्हणा तुम्ही, आणि आम्ही भजन म्हणा आणि तुम्ही गंमत पहा. का ज्यांच्या पायात घुंगरं असतात ना पैंजण, त्यांना उभं राहायला त्रास होतो का तर घुंगराचा आवाज येतो. म्हणजे बसून आहेत त्यांनी घुंगरं घातले तसं ग्राह्य धरायचं का मी? हा, अलक जगा देना निरंजन, अलक जगा देना, अलक जगा देना निरंजन.
हाथ में कमंडल कानों में कुंडल, तेरे इशारे पे नाचे भूमंडल.
हाथ में कमंडल कान में कुंडल, तेरे इशारे पे नाच भूमंडल. हाथ में कमंडल तेरे इशारे पे नाच भूमंडल, तेरे इशारे पे नाच भूमंडल, तेरे इशारे पे नाच भूमंडल.
कानों में कुंडल, हाथ में लेके जल का छींटा, खार समुंदर को करते
हाथ में लेके जल का छींटा, मारे समुंदर को कराटा.
हाथ में लेके जल का छींटा, खार समुंदर को करते. देखेगी देखेगी जगन्नाथ की करामत. अलख जगा देना, अलख जगा देना,
अलख जगा देना निरंजन,
अलख जगा देना. नागाओ संतो मुनी महंतो, साधु संन्यासी देव अनंत हो.
साधु समाज चाहे देव अनंत हो, साधु समाज चाहे देव अनंत हो.
नागाओ संतो मुनी महंतो, साधु संन्यासी चाहे देव अनंत.
साधु संन्यासी चाहे देव अनंत हो, साधु संन्यासी चाहे देव अनंत हो.
सबे तुम्ही हो बाबा हमारे, सब थोड़ी कृपा
सभी तुम्ही कृपा करो, या देशाचे माननीय पंतप्रधान या कार्यक्रमातील संकीर्तन समारोहाचं ऑनलाईन उद्घाटन करतील अशी मी त्यांना विनंती करतो. तसे काही हे उठणार नाही. पंढरपूरला महामार्गाचं उद्घाटन केलं तसं करायला लावू का त्यांना? आता कुठपर्यंत वाट पाहणार आहेत तुम्ही म्हणायची, आणि आम्ही म्हणल्यावरच उठलं पाहिजे असं नाही.
जगा दे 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 निरंजन
येवल्या का तुम्ही? ती माझी माय पाठीमागं उठून उभी राहिली आणि त्या मायनं सगळा मंडप शोभायमान केला एकट्या माऊलीमुळं. हा, एकदा त्या माऊलीसाठी टाळ्या वाजवा तुम्ही.
जगा देना निरंजन अलक जगा देना. आणि तुमचे तर खूप आभार. मला सगळ्याला एकदा धुवून आणणं पडतं ते विरमगावच्या तळ्यातून. असं अंग कचकच करत असलं की माणूस मोकळं सुटत नाही. आबा कुठे गेले असं म्हणजे तुम्हाला खुर्चीवर जाऊन बसायचं होतं म्हणून उद्योग केला. तुम्ही पहा गणित कसं असतं ते, बाहेर जाणं असलं ना बैठकीतून कुत्र्याला हाड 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 असं म्हणायचं बाहेर. जमवला आबानं, चॅप्टर माणूस आहे. पण त्यांनी तो व्हिडिओ केला होता ना 2 वर्षापूर्वी, मला ते भजन माझं आवडतं, तो व्हिडिओ फार म्हणजे त्याचे फार व्ह्युअर्स झाले माझ्याकडनं. अनमोल तेरा जीवन यूं ही गवा रहा है,
जीवन यूं ही गवा रहा है,
अनमोल तेरा जीवन यूं ही गवा रहा है,
तेरा जीवन यूं ही गवा रहा है। किसी और तेरी मंजिल है, किसी और तेरी मंजिल जा रहा है।
किसी और अनमोल तेरा जीवन यूं ही गवा रहा है, अनमोल तेरा जीवन
यूं ही गवा है।
पल भर का क्या भरोसा कहीं जान चल न जाए, गिनती है सांसें यूं ही लुटा रहा है, गिनती है सांसें यूं ही लुटा रहा है। किसी और तेरी मंजिल है, किसी और तेरी मंजिल और जा रहा है, अनमोल तेरा जीवन यूं ही गवा रहा है, अनमोल तेरा जीवन यूं ही गवा रहा है।
ऐका, भजनाचे बोल पहा किती सुंदर आहे. जाएगा जब यहां से तो कोई न साथ देगा, इस हाथ जो दिया है उस हाथ से जाके लेगा. कर्मों की है ये खेती, फल आज पा रहा है, इस और तेरी मंजिल किस और जा रहा है.
जाएगा जब यहाँ से कोई साथ देगा, इस हाथ जो दिया है उस हाथ जाके लेगा.
कर्मों की है ये खेती, फल आज पा रहा है, कर्मों की है ये खेती, फल आज पा रहा है,
किस और तेरी मंजिल है, किस और तेरी मंजिल किस और जा रहा है, तेरा जीवन
वा वा, धन्यवाद माऊली.
ममता के बंधन ने क्यों आज तुझको घेरा, सुख में सभी है साथी कोई नहीं है तेरा, तेरा ही मोह तुझको गम से रुला रहा है, तेरा ही मोह तुझको गम से रुला रहा है, किसी और तेरी मंजिल है, किसी और तेरी मंजिल किसी और जा रहा है, अनमोल तेरा जीवन गवा रहा है, अनमोल तेरा जीवन गवा रहा है।
अनमोल तेरा जीवन यूं ही।